मराठीच्या बोलीभाषांपैकी एक म्हणजे अहिराणी. प्रचंड गोडवा असलेल्या अहिराणी भाषेला एक मोठी प्राचीन परंपरा आणि इतिहास आहे. गेल्या काही वर्षांपासून अहिराणी बोलीतल्या गाण्यांनी यूट्यूब आणि गाणी स्ट्रीम होणाऱ्या जिओ सावन, स्पॉटीफाय सारख्या इतर प्लॅटफॉर्मवर अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. यातल्या काही गाण्यांच्या केवळ यूट्यूबवरील व्ह्यूवर जरी नजर टाकली तरी आपल्याला त्याचा अंदाज येईल. हाई झुमकावाली पोर 241 मिलियन, केसावर फुगे 282 मिलियन, कर मन लगन 120 मिलियन, सावन्ना महिना 103 मिलियन, देख तुनी बायको कशी नाची राहिनी 71 मिलियन. आता हे व्ह्यू म्हणजे त्या त्या गाण्यांच्या ऑफिशियल चॅनलवरील व्ह्यू आहेत. यातल्या काही चॅनल्सवर या गाण्यांचे डीजे व्हर्जनही उपलब्ध आहेत. काही गाणी ही ते ते गाणं करणाऱ्या टीम मधील इतर मेंबर्सच्या चॅनलवरही रिलीज झालेली आहेत, ती यात धरलेली नाहीयेत. शिवाय इतर अनेक चॅनल्सने कॉपी करून अपलोड केलेले व्हिडिओजचे व्ह्यू सुद्धा यात नाहीत. म्हणजेच हा आकडा आणखी काही मिलियन्समध्ये वाढणार आहे. यावरून आपल्या लक्षात आलं असेल की अहिराणी गाण्यांची लोकप्रियता किती आहे. आता पाहूया की ही गाणी इतकी लोकप्रिय होण्याची कारणं काय आहेत ते सांगतोच. मात्र जर आपण Bioscope Arts ला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे असे वेगवेगळ्या विषयांवरचे इंटरेस्टिंग व्हिडिओज आपल्याला पाहता येतील. तर अहिराणी गाणी लोकप्रिय होण्याची 10 कारणं. पहिलं कारण, खानदेशात शेकडो वर्षांपासून विविधांगी गाणी मौखिक परंपरेनं चालत आलेली आहेत. हजारोंच्या संख्येत असलेली ही लोकगीतं इथल्या मातीत चांगलीच रुजली आहेत. आजही अनेक विधिप्रसंगी ही गाणी गायली जातात. यात लग्न, हळद, अक्षय तृतीया ज्याला खानदेशात आखाजी म्हणतात यावेळची गाणी, बारशाची गाणी, कानबाईची गाणी, वही गायन अशी अनेक गाणी विविध प्रसंगी म्हटली जात असतात. पापड कुरड्या करताना, लोणचं करताना किंवा अगदी सहजच बायका जमल्या तरी गुणगुणणं सुरू होतं. ही गाणी गाणाऱ्यांना जसा आनंद होतो तसाच तो तिथे उपस्थित असणाऱ्यांनाही मिळतो. यावरून आपल्या लक्षात हे येईल की खानदेशी माणसाला गीत, गाणी, संगीताची आवड आहे. असं म्हणतात की 2 कोटींच्या जवळपास लोकसंख्या अहिराणी बोलते किंवा त्यांना अहिराणी समजते. जळगाव, धुळे, नंदुरबार या खानदेशी जिल्ह्यात तर अहिराणी बोलली समजली जातेच. या व्यतिरिक्त नाशिक जिल्ह्यातील सटाणा, मालेगाव, कळवण, देवळा या तालुक्यांमध्येही अहिराणी बोलणारा फार मोठा वर्ग आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा भाग, सिल्लोड, सोयगाव, कन्नड हे तालुके, तसंच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, मलकापूर हा भाग आणि मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर पर्यंतच्या इतक्या मोठ्या भूभागात अहिराणी बोलणाऱ्यांची नाही मात्र समजणाऱ्यांची मोठी संख्या आहे. त्याशिवाय गुजरातमधील सुरत, उधनामध्ये मोठ्या संख्येने खानदेशी लोक राहतात. तसंच भरूच, बडोदा, अहमदाबाद, वापी, सिल्वासा या भागातही कामानिमित्त स्थायिक झालेले खानदेशी खूप आहेत. महाराष्ट्रातल्या कल्याण, पुणे, मुंबई, डहाणू, विरार, नाशिक या शहरांमध्येही लाखो खानदेशी शिक्षण किंवा मग कामानिमित्त राहतात. आता इतकी मोठी लोकसंख्या आहे म्हटल्यावर तसा प्रेक्षक वर्गही गाण्यांना मिळत जातो.
अहिराणी गाण्यांची इंडस्ट्री कॅसेटच्या जमान्यापासून कार्यरत आहे. राघुनी मैना मी तुना पावना, ये रे ये रे ये रे मना बाबू लंगड्या या गाण्यांनी लोकप्रियतेचा कळस गाठला होता. पुढे CD DVDचा काळ आला आणि तेव्हाही अहिराणी गाणी हँडीकॅम कॅमेऱ्यावर चित्रित करून येत राहिली. खरं तर हा काळ खानदेशी गाण्यांसाठी कठीण होता, कारण कॅसेट कंपन्या अगदी मातीमोल भावात ही गाणी घेत असत. तरीही अनेक जण आपापल्या परीने गाण्यांच्या CD तयार करत राहिले. मुंबई गऊ मी दिल्ली गऊ, चमक्या लुगडं नेसनीये, भाऊ मना सम्राट, ढोंगी ढोंगी नाच अशी कित्येक गाणी गावागावात वाजत असत. त्यामुळे काळ कठीण असला तरी गाण्यांना मात्र श्रोतावर्ग होताच. पूर्वी खानदेशात अगदी बोटावर मोजण्या इतके ऑडिओ स्टुडिओ होते. मात्र डिजिटल क्रांतीमुळे त्यांचा दर्जाही सुधारला आणि संख्या सुद्धा. दिल्ली, मुंबई असो वा पुणे, तिथे उपलब्ध असलेल्या जवळपास सोयी खानदेशात झाल्या आहेत. आणि रेकॉर्डिंग, मिक्सिंग वगैरे गोष्टींचं ज्ञान इंटरनेट क्रांतीमुळे इथल्या कलाकारांपर्यंत सुद्धा पोहोचलं आहे, ज्यातून इथल्या कलाकारांच्या कामात दिवसेंदिवस उत्तम सफाई होत असल्याचं दिसतंय. त्यामुळेच हेडफोनमध्ये असो किंवा मग स्पीकर्सची भली मोठी रास, गाण्याच्या ऑडिओचा दर्जा चांगला झाल्याचं दिसून येतं. पूर्वी अहिराणी गाण्याचं बजेट फार कमी असायचं, मात्र आता या गाण्यांसाठी निर्माते चांगली मोठी रक्कम लावतात. त्यामुळे प्रोडक्शन क्वालिटी कमालीची सुधारलेली आहे. कलाकार, लोकेशन, कपडे, कॅमेरा, लेन्स, लाईट्स अशा गोष्टींचं महत्त्व उमगून यावर पैसे खर्च केले पाहिजे याची जाणीव होत चालली आहे. यातले काही निर्माते या गाण्यांमधून चांगली कमाई होण्याची अपेक्षा बाळगतात, काही केवळ एक हौस म्हणून याकडे पाहतात, तर काहींना यातून प्रसिद्धी हवी असते. ज्याची जी इच्छा आहे ती या गाण्यांमुळे पूर्ण होत असल्याने निर्माते मोठी रक्कम गुंतवायला तयार असतात. अशा प्रकारे ऑडिओ आणि व्हिडिओचा दर्जा चांगला मिळत असल्याने प्रेक्षकांनाही चांगला अनुभव मिळतो आणि तो या गाण्यांशी जोडला जातो. आपणही जर या माझ्या मताशी सहमत असाल तर तशी कमेंट करा. पुढे जाण्याआधी आणखी एक, CD कॅसेटसाठी त्या त्या कंपन्यांवर अवलंबून राहावं लागत होतं, त्यामुळे निर्मात्यांचं आर्थिक शोषण होत होतं. आता ही दरी खूपच कमी झाली आहे, त्यामुळे सुद्धा लोक यात पैसे गुंतवायला पुढे येत आहेत. गाणं हिट होण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्यातली एक अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे गाण्याची चाल. ट्यून कॅची असली की लोकांना ती सहज गुणगुणता येते. आपण मघाशी बोललो त्या गाण्यांवर जर नजर टाकली तर लक्षात येईल की त्या साऱ्यांच्या चाली सहज गुणगुणता येतील अशा आहेत. शिवाय त्या प्रत्येक गाण्याला हुकलाईन आहे, ज्यामुळे ते गाणं पटकन आपल्या डोक्यात बसतं. आधीपेक्षा सुधारलेलं अरेंजिंग हेही खानदेशी गाणी लोकप्रिय होण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे असं नक्कीच म्हणता येईल.
अहिराणी गाण्यांमध्ये झळकणारे बहुतांशी कलाकार हे खानदेशातीलच असतात. आपल्याच आसपास वावरणारे मुलं मुली यांना स्क्रीनवर पाहणं किंवा त्यांची गाणी ऐकणं ही इथल्या लोकांसाठी पर्वणी असते. बघता बघता या लोकांना मिळालेलं सेलिब्रिटी स्थान अगदी अचंबित करणारं आहे. सचिन कुमावत, विनोद कुमावत, पुष्पा ठाकूर, जगदीश संधानशिव, राणी या लोकांना सोशल मीडियावरच नाही तर प्रत्यक्षातही खूप मोठं फॉलोईंग आहे. या सगळ्यांचाच स्वतःचा असा खास ऑडियन्स आहे. वर नमूद केलेले आणि इतरही म्हणजे भैया मोरे, मेघा मुसळे ही सध्या गाजणारी नावं असे जवळपास सगळेच सामान्य घरातून आलेले आहेत. त्यामुळे आपल्यातल्याच लोकांना सेलिब्रिटी स्टेटस मिळताना दिसतं आणि याचमुळे खानदेशी लोकांचा त्यांच्या बाबतीत एक सॉफ्ट कॉर्नर असतो. म्हणूनच त्यांचं गाणं आणि इतरांचंही नवीन गाणं आलं की त्या गाण्यांवर शब्दशः उड्या पडतात. एकाच दिवसात गाण्यांना लाखो व्ह्यूज मिळतात. शिवाय या लोकांना पाहण्यासाठी त्यांच्या कार्यक्रमांनाही प्रचंड गर्दी होते. आपणही यांची गाणी पाहिली किंवा ऐकली असतील तर तशी कमेंट करा. पूर्वी कॅसेट विकत घ्याव्या लागायच्या, त्यानंतर CD DVD आल्या, पुढे मेमरी कार्डचा जमाना आला. या सगळ्यांसाठीच पैसे मोजावे लागत होते. त्यामुळे नाही म्हटलं तरी याला काही एक मर्यादा होत्या. मात्र स्वस्त इंटरनेटमुळे आणि जवळपास प्रत्येकाकडेच मोबाईल आल्याने यूट्यूब, स्पॉटीफाय, जिओ सावन आणि इतरही प्लॅटफॉर्ममुळे या अहिराणी गाणी क्षणातच कुठूनही पाहता ऐकता येणं शक्य झालंय. फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियामुळे एकमेकांना गाणी पाठवणं खूपच सोपं झालंय. खानदेशी गाणं म्हटलं की लोक लगेच एकमेकांना शेअर करतात. गाण्याशी संबंधित लोक अतिशय उत्तम प्रकारे सोशल मीडियाद्वारे poster, teaser, behind the scenes वगैरे टाकून पूर्वप्रसिद्धी करतात. काही ठिकाणी तर अहिराणी भाषा, अहिराणी गाण्यांसाठीचे खास ग्रुप्स किंवा पेजेसही तयार झालेले आहेत. यातूनही या गाण्यांचा मोठा प्रसार होतो. मात्र याही पेक्षा मोठा वाटा आहे ते सोशल मीडियावरील रील्स आणि शॉर्ट्स यांचा. अहिराणी गाण्यांवर येणाऱ्या रील्स आणि शॉर्ट्सनाही मिलियन व्ह्यूज असतात. त्यामुळेच मराठी टीव्ही जगतातील अनेक कलाकारही यावर रील्स करताना दिसतात. एकूणच आपल्या लक्षात येईल की अशा प्रकारे सोशल मीडियामुळे अहिराणी गाण्यांची उत्तम प्रकारे जाहिरात होत असते. खानदेशी गाणी केवळ खानदेशातच नाही तर पुणे, मुंबई, नागपूर, कोल्हापूर अशा अनेक ठिकाणी ऐकली वाजवली जात असल्याचे व्हिडिओज आपल्याला दिसतात. महाराष्ट्रातच नाही तर गुजरात, राजस्थान, पंजाब, दिल्ली इथल्या लग्नांमध्येही या गाण्यांवर लोक नाचत असल्याचं आपल्याला सोशल मीडियातून दिसतं. ही गाणी व्हायरल झाल्याने त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि मग त्यांनी ही गाणी यूट्यूब वगैरे प्लॅटफॉर्मवर पाहिली आणि इतरही गाणी ऐकली पाहिली. खानदेशी अहिराणी तावडी बोली हास्य जत्रेतील श्याम राजपूत, हेमंत पाटील यांच्यामुळे महाराष्ट्रातल्या इतर भागातही पोहोचली आहे. त्यामुळे या बोलीविषयी इतर भागात सुद्धा कुतूहल निर्माण झालंय. त्यातच या बोलीतल्या गाण्यांमुळे अहिराणी बोली त्यांना आणखी आकर्षित करत असल्याचं दिसून येतं.
एकूणच काय तर या सगळ्यांमुळे एक नवा प्रेक्षक वर्ग खानदेशी बोलीशी सतत जोडला जातोय आणि या गाण्यांच्या आस्वादकांमध्ये भर पडते. मात्र या गाण्यांना काही धोकाही आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत. एक मात्र खरं की दिवसेंदिवस अहिराणी बोलीचा परीघ वाढतोय, ही एक महत्वाची बाब आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला जर का आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक तर बनतोच. आपण पाहिलेलं किंवा आपल्याला आवडलेलं खानदेशी गाणं कोणतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय आपल्याला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील हेही आम्हाला कमेंट करून सांगा आणि पाहत रहा Bioscope Arts.